वीज खात्यातील 11 कंत्राटी कामगारांनी प्राण गमावलेत, ते प्राण परत येणार आहेत का? त्यांना नुकसान भरपाईबाबत विचारलं असता डिपार्टमेंट सांगतं ठेकेदार देणार आहे, ठेकेदार सांगतो माझी जबाबदारी नाही, 11 लोकांपैकी एकालाही रुपया मिळाला नाही असं सांगत कोकणामध्ये असलेला जुना DPR दुरुस्त करून मिळणार का असा सवाल करत त्याचबरोबर तुम्ही आम्हाला किरकोळ पैसे देऊ नका, किरकोळ पैशांची गरज नाही, द्यायचं असेल तर लमसम द्या, कोकण काही मागत नाही अशी संतप्त भावनाही आमदार निलेश राणेंनी सभागृहात व्यक्त केली आहे.
कामगार साहेब, मागच्या वर्षी अध्यक्ष महोदय हे सगळे आमच्या जिल्ह्यामध्ये 90% कंत्राटी कामगार आहेत. कंत्राटी कामगार असल्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती नसते. वादळ येतो, अतिवृष्टी येते, पाऊस येतो. जेव्हा डिपार्टमेंट सांगतं त्या कंत्राटी कामगाराला आता तू पोलवर चढ, तो पोलवर चढतो. मंत्री महोदय, 11 दगावले, 11 लोकांनी प्राण गमावले, ते प्राण परत येणार आहेत का?
प्रश्न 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 सांगा.
प्रश्न हे सांगितल्याशिवाय प्रश्न विचारता येणार नाही. 2 मिनिटं मला द्या, मी 2 मिनिटात माझा प्रश्न विचारतो. <clears throat> 2 मिनिटं द्या. हे 90% कंत्राटी कामगार, त्यांना खाली काय करायचंय माहित नाही. अच्छा, त्यांचा जीव गेला, डिपार्टमेंटला आम्ही विचारलं काय झालं यांचं. अध्यक्ष महोदय, ते 11 लोकांचा जीव गेला, त्यांना आम्ही विचारलं की ह्यांचे पैसे, ह्यांचा मोबदला, ह्यांची नुकसान भरपाई कोण देणार आहे? डिपार्टमेंट सांगतं ठेकेदार देणार आहे. ठेकेदार सांगतो माझी जबाबदारी नाही. एकही रुपया 11 लोक गेले, कोणालाही मिळालेला नाही. मंत्री महोदय, माझा तुम्हाला प्रश्न आहे, आता मी प्रश्नावर येतो. अध्यक्ष महोदय, हा जो कोकणामध्ये जुना DPR आहे, कमी दाबाची जी काही स्कीम आहे, मग उच्च दाबाची जी स्कीम आहे, त्याचे पैसे अजून अखर्चित आहे. आम्हाला जो इलेक्ट्रिसिटीचा दाब मिळतो तो एवढा कमी दाबाची आम्हाला इलेक्ट्रिसिटी मिळते. अध्यक्ष महोदय, आम्हाला हा DPR दुरुस्त करून मिळणार आहे का? लवकरात लवकर तो मिळणार आहे का? आणि हे सगळे मेंटेनन्सचे पैसे तुम्ही आम्हाला किरकोळ पैसे देऊ नका मंत्री महोदय, किरकोळ पैशाची गरज नाही. द्यायचा असेल तर लमसम द्या. कोकण काय मागत नाही, कोकण कधीच काय मागत नाही तुमच्याकडे. 15-15 वर्ष दुरुस्तीला पैसे नाहीत, 15-15 वर्ष आमच्याकडे एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चरची कुठली लाईन पडलेली नाही. भूमिगत तुम्ही करायला निघालेला आहात, रस्ते खोदून ठेवलेत. तिथे डिपार्टमेंटला आम्ही विचारतोय रस्ते खोदून ठेवलेत, काम कधी सुरू होणार? काम सुरू व्हायला मागत नाही. या डिपार्टमेंटमध्ये चाललंय काय मंत्री महोदय, एकदा आम्हाला आणि महाराष्ट्राला सांगूनच टाका. कोकणांनी मागायचं बंद करावं का? अध्यक्ष महोदय, आम्ही काय प्रश्न विचारणार आहे? कोकणाला काय मिळालंच नाही. 15-15 वर्ष जुना इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही अजूनपर्यंत भोगतोय. अध्यक्ष महोदय, लाईट जाते 4-4 दिवस येत नाही. मालवण सारख्या पर्यटकांच्या ठिकाणी जिथे पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात, 4-4 दिवस लाईट नाही, लोक रस्त्यावर आहे. आम्हाला सहन करायची आम्हाला सवय झाली.
मंत्री महोदय, आम्हाला सहन करायची सवय, हे किती वर्ष आम्ही सहन करणार आहे? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून एक जे काय प्रश्न विचारायचे आहेत ह्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला उपाय काय काढून देणार, आमचा DPR कसा काढणार आणि जेवढे तुम्ही सगळे स्कीम चालवताय त्या स्कीमचे पैसे आम्हाला किती मिळणार? किरकोळ पैसे नको, आम्हाला द्यायचं असेल तर भरीव द्या, किरकोळ पैसे आम्हाला मान्य नाहीत. ह्याच्यावरती मंत्री महोदय आपण उत्तर द्यावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.